नमस्कार, मी Shivaji Kamble, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उद्या म्हणजे 31 जुलै रोजी सफाई कामगार बलिदान दिवस आहे. हा बलिदान दिवस कशा पद्धतीनं साजरा केला जातो लातूरमध्ये, या संदर्भामध्ये आपल्यासोबत आहेत कामगार नेते तथा अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर. त्यांनाच विचारूया, हा कामगार बलिदान दिवस उद्या कशा पद्धतीनं साजरा केला जात आहे आणि कामगारांचा सत्कार सन्मान सोहळा कशा पद्धतीनं साजरा केला जातोय, त्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी बोलूया. नेते नमस्कार. उद्या 31 जुलैला सफाई बलिदान कामगार दिवस आहे आणि तो लातूरमध्ये आपल्या संघटनेच्या वतीनं, अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीनं हा साजरा केला जातोय. काय स्वरूप आहे कार्यक्रमाचं?
31 जुलै हा सफाई कामगार बलिदान दिवस आहे. हा दिवस देशातल्या अनेक जिल्ह्यामध्ये साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्यामागचा हेतू की सफाईमध्ये कामगाराचं जे काही योगदान आहे, बलिदान आहे, महानगराची शहराची स्वच्छता करणं हे त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम आहे. पण या कामामध्ये गेल्या 15-20 वर्षापासून सर्रास कंत्राटदार ठेवून कंत्राटदारामार्फत हे काम करून घेतलं जात आहे. आणि मग या कामगारांना स्वच्छता करत असताना, सफाई करत असताना जे काही त्यांच्या आरोग्याच्या सोयीसुविधा आहेत, किमान वेतन आहे, याची अंमलबजावणी कुठेही केली जात नाही, होत नाही. म्हणून गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही हा निर्णय घेतला की लातूर जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या स्वच्छता कामगारामधले जे चांगलं काम करणारे कामगार आहेत, जे निर्व्यसनी आहेत, त्यांच्या पाल्यांना शिक्षण आणि उच्च शिक्षण दिलेले आहे, देत आहेत, या कामगारांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही हा सत्कार सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे.
किती कामगार असतील याच्यामध्ये सत्कार होणार आहे?
आम्ही यावर्षी 13 कामगारांचा सत्कार सन्मान करण्यात येणार आहे, ज्याच्यामध्ये 6-7 महिला आहेत आणि 6-7 पुरुष आहेत. या कार्यक्रमासाठी लातूर विभागाचे सहाय्यक कामगार आयुक्त सन्माननीय मंगेश झोले साहेब, महाराष्ट्र प्रदेश असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेसचे अध्यक्ष आमचे नेते सन्माननीय सुनील शिंदे साहेब आणि लातूरमधील काही सन्मानित व्यक्ती या कार्यक्रमाला आम्ही निमंत्रित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये लातूर महानगरपालिकेअंतर्गत घंटागाडीवर कंत्राटदारामार्फत जे कामगार काम करतात या कामगारांचा या ठिकाणी आम्ही सत्कार सन्मान करणार आहोत. या तर सत्कारामध्ये आपण त्यांना पूर्ण कपडे पेहराव, शाल, बुके आणि सन्मानपत्र अशा पद्धतीचा आम्ही त्यांचा देऊन सन्मान करत आहोत.
सन्मानाचं स्वरूप काय असणार आहे? आणि या कार्यक्रमाचं स्थळ कुठलं आहे?
भालचंद्र ब्लड बँक बसस्टँडच्या बाजूला, गांधीनगर, गांधी मार्केट, लातूर.